पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, नवनाथ महाराज की जय, श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. तू ऐसा औदार्य दाता, अपूर्व मिरविसी धनवंता, तरी महाराजा आमुच्या अर्था साधिला तो पूर्विका. गोरक्ष म्हणे विप्रोत्तमा, कोण कामना वेदली तुम्हा, तरी सरिता कार्य उगमा प्रसिद्धपणी मिरवावे. येरू म्हणती जी ओघशिला, वरद पात्री ओपू बोला, मग आमुची सरिता विपुला, आनंद जळी दाटेल. तरी भाष्य देवुणी आता, तोषविका आमुचे चित्ता, भाष्य दिदल्यावरी अर्था, दर्शवू तुते महाराजे. ऐसी ऐकोणी तयाची वाणी, तो गोरक्ष विचार करी म्हणी, की इतक्या गौप्यार्थ मेदिनी, कोण आहे मजपासी. सिंगी सारंगी कुबडी फावडी, मुद्राशैली कंता घोंगडी, पात्र भोपळा संपदा एवढी आम्हापाशी विराजे. या विरहित आणिक दुसरा अर्थ न राहिला आमुच्या आसरा. परी याने कल्पिले काय अंतरा, हे तो काही कळेना. या परी आणिक विचार चित्ती, की अवसर लोटला मध्यरात्री, त्यातही स्त्री देशाप्रती पुरुष आले हे कैसे. तरी हे मानव सहसा नसती, स्वर्ग सुखाचे पात्र असती, शुक्र की वरुण गभस्ती, वाचस्पती पातले. की मंगळ किंवा विरिंची सुंदर, की गण किंवा गंधर्व साचार, की यक्ष रक्ष अश्विनी कुमार, की तपोलोकाती पातले. ना तरी व्हावया आगमन, मानवा नसेही साधन, तरी हे देवची निश्चय वचन, मानवी कृत्य नसेची. ऐसे भावनी दृढ चित्तात, आणि विचारी हृदयात, कवण कामना आहे याते शोध करू तयाचा. म्हणून अंतर्दृष्टी अंतकरणी करुणी विचार शोधी मनी, परी काही एक अर्थ तो तरणी आश्रया ते लागेना. मग म्हणे असो कैसे, आपण चालिलो ज्या कार्यास, तितुके भिन्न करुणी यास, मागेल तेची आदरू. ऐसा विचार करुणी मनी बोलता झाला प्रसिद्धपणी, म्हणे महाराजा भूदेव तरणी, तुम्ही सहसा नोहिती. काय प्राप्ती द्विजवरा, चालून येईल येतवरा, काळ कृतांत शेमेवरा, चतुर्थास्त्र विराजती. प्रतापार्क वायू कुमार ते रश्मी तसे भुभुंकार, यावरी प्रेरिला वैश्वानर चतुर्थास्त्र प्रतापी. ऐसिया संकटी भूदेवराया, कोण रेवाण येईल उपाया, शिव हला ते प्राशिलया, वाचल ऐसा वाटेना.
की दहन आकाशी कवळिता, की तेथे पतंग मिरवी आपुली वीर्यता, की मशक मेरुते वाहुनी तोली वरता जात थिल्लरी थिल्लरी बुडवावया. तेवी येथे यावया कारण कदा न पावे मनुष्यागमन, तरी महाराजा प्रज्ञावान कोण तुम्ही ते सांगा. ऐसे बोलणी माथा चरणी ठेविता झाला सलीलपणी, मग एकमेका ते विलोकिनी हास्यवदन करिता ती. या उपरी बोले रघुनंदन, आता या ते ठेवणे भिन्न, हे योग्य माते न ये दिसून स्वपंकजा दावावया. ऐसे वदता रघुपती मान तुकावी प्राज्ञमूर्ती, मग प्रकट करुणी स्वरूप प्राप्ती नाथ हृदयी कवळीला. म्हणे वत्सा ऐक वचन, कामी वेदला वायुनंदन, की मचिंद्र मचिंद्र येती लागून नेहू नै स्वदेशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.